आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने काँग्रेस तयारीला लागले, तर काँग्रेस पक्षातील पदाधिकाऱ्यांमध्ये लवकरच फेरबदल सुद्धा केले जाणार आहेत अशी माहिती मिळते. यावेळी नवीन चेहऱ्यांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. काँग्रेस पालिका निवडणुका स्वबळावर सुद्धा लढण्यास तयार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये सुद्धा आता काही घडामोडी घडत आहेत अशी माहिती मिळत आहे. कारण आता काँग्रेस पक्ष आगामी काळातल्या महापालिका निवडणुका या स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहे. या संदर्भात ताज्या अपडेट देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्यासोबत जोडल्यात. शिल्पा, आपण पाहतोय खरं तर आता आगामी काळात महापालिका निवडणुका आहेत आणि या निवडणुकांसाठी सर्वच पक्ष तयारीला लागले असताना काँग्रेस पक्ष मात्र आता स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहे. काही फेरबदल सुद्धा होणार आहेत. काय याबाबतची सविस्तर माहिती?
कारण आपण जर पाहिलं तर आगामी महापालिकेच्या ज्या निवडणुका आहे त्या अनुषंगाने काँग्रेस तयारीला लागल्याचं पाहायला मिळतंय. कारण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी पहिल्यांदाच शरद पवारांची आणि उद्धव ठाकरेंची भेट घेतलेली आहे आणि या दोन्ही नेत्यांच्या भेटीनंतर आता काँग्रेस पक्षातील जे पदाधिकारी आहेत तळागाळातील त्यांचे लवकरच फेरबदल देखील केली जाणार आहे आणि या फेरबदलमध्ये नवीन चेहरे आहेत त्यांना संधी दिली जाणार असल्याची माहिती मिळते. विशेष म्हणजे पालिका निवडणुकीच्या अनुषंगाने काँग्रेस आता तयारीला लागलेली आहे आणि त्यानुसारच हे फेरबदल देखील पक्षात केलेले आपल्याला काही दिवसातच पाहायला मिळतील. विशेष म्हणजे शरद पवारांच्या भेटीनंतर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी ताबडतोब मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची देखील काल भेट घेतलेली आपण पाहिलेली आहे. त्यात आगामी महापालिका निवडणुकीत महाविकास आघाडीची पकड सैल होताना दिसते, त्यासाठी काँग्रेसने आपल्याला एक पाऊल पुढे उचललेलं पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे महापालिका निवडणुकीमध्ये तिन्ही पक्ष काय करणार याकरिता महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या भेटीला हे महत्त्व प्राप्त झालं होतं. मात्र जी महाविकास आघाडीमध्ये आपल्याला सैल जी पकड आहे ती सैल होताना दिसते, त्याच अनुषंगाने आता येणाऱ्या महापालिकेच्या ज्या निवडणुका आहे ते काँग्रेस स्वबळावर देखील लढण्यास तयार असल्याची माहिती मिळत आहे. त्यामुळे आता महाविकास आघाडीत येणाऱ्या काळातील ज्या महापालिकेच्या निवडणुका आहेत त्या एकत्रित लढणार की स्वबळावर असा प्रश्न उपस्थित झाला होता.
अगदी अगदी शिल्पा, आगामी काळात या संदर्भात काँग्रेसमध्ये नेमके काय फेरबदल होतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
मात्र.
खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.